घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या ज्या क्षणाची आपण वाट पाहतोय तो क्षण फायनली आलेला आहे. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये नानांना मारण्याचा प्रयत्न केलेला सारंगला जेव्हा समजलाय तेव्हा आता सारंगने ऐश्वर्याचं थोबाड फोडत फोडत तिची या घरातून कशी हकलपट्टी केली, जानकीचा प्लॅन कसा वर्कआउट झालाय आणि त्यानंतर ऐश्वर्याच्या सोबत या घरामध्ये आता काय सलूक झालाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. रात्री आता जानकीने बरोबर युक्ती केलेली असते आणि युक्ती करत जानकीने आता आजीला तिकडे आल्यावरती त्याच वेळेला लाईट लावते. आजी ज्या वेळेला जागी होते त्यावेळेला जानकी डबल गाव गेम खेळते. जानकी आता आजीवरतीच आरोप करते आणि आजींनी नानांना ढकललं असं सांगते. मला सांगा आई, कारण मी आजींच्या समोरच तुम्हाला सांगितलं होतं ना की हे औषध आजींना म्हणजे हे औषध दिल्यावरती नाना बोलायला लागतील. मग आजी त्यावेळेला तिकडे होत्या आणि त्याच वेळेला आता आजी रात्रीच्या वेळेला इकडे का आल्या मला तुम्ही सांगा. म्हणजे या सगळ्यामध्ये आजींनाच नानांना बरं करून द्यायचं नाही आहे, जेणेकरून नाना ज्या वेळेला शुद्धीवरती येतील तेव्हा आजींचं भांडं फुटलं जाईल ना. सांगा बरं, हे सगळं म्हणूनच आजींनी केलेलं आहे असं म्हणत आता जानकी जबरदस्त आजींवरती आरोप कर. मग आजी म्हणते, जानकी काय बोलतेस तू, मी का हे सगळं करीन? मी नानासाहेबांना मारण्याचा बिलकुल प्रयत्न केलेला नाहीये, मला या सगळ्या प्रकरणामध्ये तू अडकवू नकोस. यावरती मग आता जानकी सांगायला लागते, आजी अहो असं काय करताय तुम्ही, नाही तर मग कुणी, मग तुम्ही हे औषध चोरण्यासाठी का आलात असं म्हणत ती आता बाटलीवरती उचलून दाखवते. त्यावरती आजी म्हणते, नाही नाही अगं खरंच नाही मी काय केले. सुमित्रा म्हणते, आई जानकी बरोबर बोलती आहे, कारण जानकीने तुझ्यासमोर ही गोष्ट सांगितली होती की नाही की या औषधांनी नाना बोलायला लागतील, मग तू का ही औषधाची बाटली चोरायला आलीस? यावरती आता जानकी सांगते, मी तेच सांगते आई तुम्हाला, नानांना यांनीच ढकललंय आणि यांना वाचवण्यासाठी ऐश्वर्या माझ्याशी खोटं बोलती आहे, म्हणजे तिने माझ्यावरती मुद्दाम आरोप टाकला जेणेकरून आजींना वाचवता येणं का आजी, बरोबर ना? असं म्हटल्यावरती आता सुमित्रा म्हणते, आई पण तू का यांना मारायला निघालीस? सुमित्राला या सगळ्यामधलं काहीच माहीत नसतं, पण त्याच वेळेला आता नाना उठून बसतात आणि ते आजी नाही हे सांगण्याचा प्रयत्न करत असताना आजी म्हणते, बघा बघा नानासाहेब सुद्धा सांगतायत की मी नाही, अहो हे तर मी गुंडीसाठी घेऊन चालले होते. आजी पटकन तोंडामधून गुंडीसाठी घेऊन चालले ही गोष्ट बोलते आणि आजी या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता अडकते आणि आजी हे बोलल्या ती सांगते, नाही नाही, आता काही माझं खरं नाही. त्यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, आजी तुम्ही जे काही खरं आहे ना तेच बोललात तरच बरं होईल, कारण जर का तुम्ही आता तुमच्या गुंडीला वाचवायचा प्रयत्न केलात तर पोलिसांच्या ताब्यात तुम्हाला जायला लागेल. बोला काय करायचं? यावरती सुमित्रा म्हणते, आई तू काय तुला बोलायचं ते बोल. यावरती ती सांगते, हो, कारण गुंडीनेच बहुतेक नानांना ढकललंय, मला नाही हा माहिती, कारण ज्या वेळेला मी तिला सांगितलं की हे सगळं म्हणजे जानकीने औषध आणलेलं आहे, तर तिने मला सांगितलं की ते औषध तुम्ही जाऊन घेऊन या. मी तिला म्हटलं की मी कसं औषध आणू? त्यावरती जानकी म्हणते, आजी आता तुम्ही कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न करू नका, जो वाचवण्याचा प्रयत्न कराल तो तुमच्यावरतीच उलटेल. यावरती नाना आता सांगायला सांगतात, ऐश्वर्या ऐश्वर्या. आणि इथे नानांनी भांडं फोडलेलं असतं. सुमित्रा म्हणते, ऐश्वर्याने तुम्हाला ढकललं, मग तुम्ही का नाही आत्तापर्यंत बोललात की ऐश्वर्याने हे सगळं केलेलं आहे? तुम्ही आत्तापर्यंत शांत का बसलात? त्यावरती मग आता जानकी सांगते, आई मी तुम्हाला सांगते का शांत बसले ते, कारण या सगळ्यामध्ये नानांना धमकी देण्यात आली होती. नानांना कसल्या तरी गोष्टीची धमकी दिल्याशिवाय नाना हे सगळं करणार नाहीत, कारण नानांनी कधीही ज्या वेळेला त्यांनी सांगितलं की त्यांनी मला ढकललं तरीसुद्धा नाना माझ्याशी कधीही वाईट वागले नाहीत. आजी काय बोला सत्य. आजी म्हणते, मी काही नाही केलंय, ऐश्वर्याने केलं असावं म्हणून तिने मला औषध आणायला हे केलं. यावरती आता इकडे सांगायला लागते जानकी, जा तुम्ही आता ऐश्वर्याच्या रूममध्ये जा, मी तुमच्या पाठोपाठ येते, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारंग भाऊजींचे डोळे उघडणं ते गरजेचं आहे. सारंग भाऊजींना या सगळ्यामध्ये आता सत्य समजलंच पाहिजे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ताबडतोब तिकडे आजी ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि गुंडे आता मी तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. त्यावरती मग आता तिकडे लगेचच जानकी येते. ऐश्वर्या म्हणते, तुम्ही आता काय डाव खेळलात? तोपर्यंत मस्त चीज बस पिझ्झा खात बसलेल्या ऐश्वर्याला जानकी सांगायला लागते, आजी तुम्ही बोलताय की मी बोलू? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ऐश्वर्याला आजी म्हणतात, मी ह्या सगळ्या भानगडीत पडणार नाहीये, जानकी जे बोलते ते खरं आहे. मग जानकीला सारंग म्हणतो, काय झालं वहिनी? त्यावरती मग जानकी सगळा घडलेला प्रकार सांगायला लागते आणि ती सांगते, आजी आल्या होत्या रूममध्ये आयुर्वेदिक औषधाची बाटली हे करायला, म्हणजे नानांना बरं होण्यासाठी एक आयुर्वेदिक औषध मी आणलं असं मी सगळ्यांना सांगितलं होतं, जे आजींनी येऊन तुमच्याच समोर सांगितलं ना. यावरती सारंग म्हणतो, हो आजी इकडे आली होती आणि आजी म्हटली की ते औषध घेतल्यावरती आता नाना ठीक होतील, पण त्यावेळेला आम्हाला किती आनंद झाला. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, तुम्हाला आनंद झाला असेल पण ऐश्वर्याला आनंद बिलकुल झालेला नाही आहे, कारण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या या सगळ्यामध्ये पूर्णपणे नानांना ती आता बरंच होऊ देणार नाही आहे. आजी बोला तुम्ही. आजी म्हणते, हो ऐश्वर्याने ते औषध मला चोरून आणायला सांगितलेलं. यावरती सारंग म्हणतो, का? यावरती जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्ही इतके साधे भोळे आहात ना, की तुम्हाला या सगळ्यामध्ये समजतच नाही आहे की अजून गोष्टी कुठच्या थराला ही ऐश्वर्या नेऊ पाहते आहे. तुम्हाला या सगळ्यामध्ये अडकवून ती आता पूर्णपणे नेस्तनाबूत घर करायला निघाले. ही नानांना या सगळ्यामध्ये आता नानांना हिने पाडलेलं आहे आणि मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन केला. यावरती अजूनही सारंग विश्वास ठेवायला तयार नसतो. जानकी म्हणते, मला माहिती आहे भाऊ, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, म्हणूनच तुम्ही रूममध्ये या, असं म्हणत ती नानांच्या रूममध्ये त्याला. मग आता सारंगला घेऊन जानकी नानांच्या इथे येते. ज्या वेळेला जानकी नानांच्याकडे येते त्यावेळेला जानकी सांगते, नाना तुम्ही सांगा, तुम्हाला जिन्यावरून ढकलणारी ऐश्वर्या होती की मी होते? जर या सगळ्यामध्ये मी असेन तर माझ्याकडे बोट दाखवा, नाहीतर तुम्ही चष्म्याला हात लावा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सारंग म्हणतो, नाना बोला. यावरती नाना चष्म्याला हात लावतात. नानांनी ज्या वेळेला चष्म्याला हात लावलेला असतो त्यावेळेला सारंग म्हणतो, नाना ऐश्वर्याने ढकललं. नाना होकारार्थी मान हलवतात. नाना सांगतात, ओवी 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 किडनॅप, ओवी किडनॅप. असं म्हटल्यावरती मग आता सगळा प्रकार समोर उघडकीला आलेला असतो की या सगळ्यामध्ये ओवीला किडनॅप केल्याचं धमकी दिली होती. त्यावरती जानकी सांगते, हो, ओवीला किडनॅप केल्याची धमकी दिल्यामुळे या सगळ्यामध्ये हा प्रकार घडलेला होता आणि हे सगळं घडवत असताना हे फक्त आणि फक्त घडवलेलं आहे ते म्हणजे ऐश्वर्याने. ऐश्वर्याने या सगळ्यामध्ये नानांना धमकी दिली आणि हे सगळं वदवलं. आजी आजी पण यात सामील होते. आजी म्हणते, नाही नाही, मी खरंच यात सामील नव्हते. मला ज्या वेळेला औषधाची गोष्ट कळली तेव्हा गुंडी मला म्हटली औषध घेऊन या. त्यावरती आता इकडे सारंग सांगायला लागतो, मग आजी तू औषध का आणलंस? नाना बरे व्हावे तुला वाटत नव्हतं का? यावरती आजी म्हणते नाही. आजी ततपप करायला लागते, पण ऐश्वर्याने सांगितलं हे आजी कबूल करते. आता तिसरं दुसरं कोणी सांगितलं असतं तर सारंगने कदाचित विश्वास ठेवला नसता, पण आजीला सांगितलं, आजी तर खोटं बोलणार नाही, ती तर गुंडीचे इतके लाड करते. आणि त्यामुळे मग आता सारंग खूप चिडतो. त्याच वेळी सुमित्रा सांगायला लागते, बघितलं सारंग, तुला मी नेहमी सांगत होते की ही ऐश्वर्या आपल्या घराची धुळधाण करण्यासाठीच आलेली आहे. या ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये आपल्या घराची वाटच लावायची आहे आणि म्हणून तिने हे सगळं कारस्थान केलंय. आता तरी डोळे उघड, डोळे उघड आणि या सगळ्यामध्ये स्वतःला सावर आणि तुला जो निर्णय घ्यायचा तो घे. तुझ्या वडिलांना ज्या मुलीने आपल्या इथे मारण्याचा किंवा त्यांना मारण्याचा किंवा त्यांना ढकलण्याचा, ढकलून मारण्याचाच प्रयत्न ना, कारण त्यांना असं काही माहिती होतं की या सगळ्यामध्ये ते आता पूर्णपणे तिला पोलिसांच्या ताब्यात देऊ शकत होते दागिन्यांच्या फ्रॉडबद्दल, म्हणून हे सगळं झालंय. माझ्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे. आता जे काही करायचंय ते तुला करायचंय. असं म्हटल्यावरती सारंग तडक ऐश्वर्याला घेऊन येतो आणि फाडकन एक थोबाडीत देतो. सारंग म्हणायला लागतो, ऐश्वर्या हे काय केलं तुम्ही? म्हणजे माझ्या वडिलांना मारण्याचा प्रयत्न केलात. ऐश्वर्या म्हणते, सारंग मी ते. यावरती सारंग म्हणतो, काही बोलायची गरज नाही आहे, मला सगळे पुरावे आणि वस्तुनिष्ठ पुरावे सापडलेले आहेत. स्वतः नाना बोलतायत आणि तुम्ही मारण्याची धमकी दिलीत. तुमचा मोबाईल मी चेक केलाय. त्या डेटला तुम्ही ओवीचा व्हिडिओ बघून दाखवून नानांना या सगळ्यामध्ये मारण्याचा प्रयत्न केलात, हे मी सगळं बघितलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या चांगलीच गडबडते. सारंग, काय बोलताय तुम्ही? यावरती सारंग म्हणतो, बास कर ऐश्वर्या, आता बस झालं. हे सगळं सगळं मला आता सहन होत नाही आहे. आत्तापर्यंत तुमच्यावरती विश्वास ठेवत काय काय नाही केलं मी. ती स्पर्धामध्ये काय वेडेचाळे केले, काय माकड चाळे केले. त्या स्पर्धेमध्ये तुम्ही मला माकडासारखे नाचवत होतात, अक्षरशः माकडासारखे. पण मी या सगळ्यामध्ये माकडासारखा नाचलो. नाचत नाचत मी या सगळ्यामध्ये तुम्ही म्हणाल तसं सगळं केलं. पण पण या सगळ्यामध्ये काय उपयोग झाला? तुम्ही अख्ख्या त्याच्यासोबत मला आता माकडच बनवून ठेवलं. त्यानंतर काल पैसे असून मला तुम्ही पिझ्झा आणायला पाठवलं. 500 रुपये तुम्ही नंतर दिलेत. म्हणजे माझा खेळ खंडोबा करत ठेवलात आणि मी तुमच्या तालावरती माकडासारखा चावीच्या नाचत राहिलो. पण आता नाही. माझं घर गहाण टाकलं, कंपनीला मी दावावरती लावलं. माझ्या ऋषिकेश दादांनी जीवाचं रान करून केलेली कंपनी हे केली आणि तुमच्या नादी लागलो. कसा मी इतका हे झालो होतो. सारंग खूप चिडतो आणि ऐश्वर्यावरती तावा तावाने धावून येतो. पण आत्ता आत्ता मला या सगळ्यामध्ये कुणाचं काहीही ऐकायचं नाही आहे. माझ्या घराला पोखरणाऱ्या बाई, चालती होतो इथून. असं म्हणत सारंग जबरदस्त चिडलेला असतो आणि ऐश्वर्याला या सगळ्यामध्ये त्याने आता पूर्णपणे थोबाड फोडून फोडून बाहेर काढलेलं असतं आणि थोबाड फोडत तो आता तिला घेऊन येतो तो म्हणजे नानांच्या खोलीत. सुमित्रा म्हणते, खबरदार, नानांच्या खोलीत हिने पाऊल ठेवलं तर. माझ्या नवऱ्याच्या जीवावरती उठणाऱ्या या पोरीला आता माझ्या इथे थारा नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता नानासुद्धा ओढतात. हिनेच हिनेच असं म्हणत नाना चिडतात. त्यावरती सारंग म्हणतो, बाद झालं नाना, तुमच्या समोर या बाईला मी आता या घरातून हकलून देतोय. असं म्हणत आता इकडे जानकी सगळेजण जमतात आणि सारंगने स्वतःच्या हिमतीवरती पहिल्यांदा ऐश्वर्याला या घरातून पूर्णपणे आता हकलून देण्याचं प्लॅन केलेलं असतं आणि मग मात्र ऐश्वर्या चांगलीच गडबडते. या सगळ्यामध्ये आपल्या बाजूने असलेला मोहरा हा पूर्णपणे आपल्या इथून आता गेलेला आहे हातातून निघून आणि मग ऐश्वर्याला आता काहीच कळत नसतं आणि तिला आता आपल्या घर जाण्याशिवाय पर्याय नसतो. जानकी समोर, ऐश्वर्या, मी तुला म्हटलं होतं ना की या सगळ्यामध्ये तुला तुझी लायकी दाखवेन. हीच तुझी लायकी आहे आणि हीच तुझी लायकी आता इथून निघून जाण्यात आहे. जर इथून निघून गेली नाहीस ना तर तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ आम्ही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ऐश्वर्याची पूर्णपणे गडबड उडालेली असते आणि पोलिसात जाण्यापेक्षा घर सोडून जाणं महत्त्वाचं हे तिला वाटतं. त्यानंतर मग सुमित तिला हाताला धरते आणि चल आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं सांगते. आता सुमित्राने तिला हाताला धरून चालतं केल्यामुळे मग मात्र आता कोणत्याही बाबतीत काहीच संबंध राहत नाही तिचा या घराशी. आता खरंच ऐश्वर्या घरातून चालती होणार की सारंग परत तिच्या प्रेमात मूर्खासारखा पागल होणार आणि या सगळ्यामध्ये पुन्हा ह्या घरात तिची रवानगी होणार, हे येणाऱ्या भागातच.